सोलापूर शहरातील मोदी येथील मोदी रिक्षा स्टॉपच्या वतीने अक्कलकोट स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विजापूरचे मानकरी सचिन नाईक व हविनाळे परिवार यांनी स्वामी महाराजांची पूजा केली. सकाळी 9 वाजता स्वामी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर होम हवन करण्यात आलं.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर्वसुंदर वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा अवतार सुजना संकष्टी बाबा रे निर्माणी रक्षा रे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव वैरवती विक्राळ ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून जल निर्मळ वाहे गोगोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळो भावार्ती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर भोळा भोळा नेमी विशाळा अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा मोदी जय उदकर्ण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उन्माळिंदळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळो भावार्ती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देव दैत्य सागर मंथनमय केले त्यामाजे अवधीता हरहरते उठले वेदान सोपान प्रासंग केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळो भावार्ती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रामणि मंदर सुंदर मदनारे पंचानन मनमोहन मुनिगण सुतारे कोटी देवोचा वाटे उच्चारे रघुकुल तिलक रामदास संतरे. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळो भावार्ती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव युगे 28 विटवरी उभा वामांगे रत्नाई दिव्य शोभा कुंडलिकाचे भेटी प्रभु ब्रह्मदेवा चरणी वाहे भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा मल्ल.
यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोदी रिक्षा स्टॉपच्या सर्व रिक्षाचालकांनी परिश्रम घेतले. विजयकुमार तोडकर, अजय भोस, दत्ता देशमुख, सुभाष पोकरकर, संतोष साठे, उमेश संदल दिवेकर, भारत चव्हाण, गणेश कदम, अनुपम संगमवार, यश कांती, अभिषेक जाधव, बंटी परदेशी, भैया परदेशी, शिवकुमार परदेशी, नागनाथ गुच्छा, प्रकाश चव्हाण आदींनी परिश्रम घेतले. यावेळी असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी भाविकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
हॅलो, मी अजय संभाजी भोसले, मोदी रिक्षा स्टॉप.
श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज पुण्यतिथी निमित्त आमच्या मोदी विभागामध्ये पूर्णपणे मोठ्या प्रमाणात पुण्यतिथी साजरा करत असतो. त्याचप्रमाणे 15 ते 16 वर्षापासून अखंडितप्रमाणे 2,500 ते 3,000 लोकांचे महाप्रसाद वाटप करत असतो. तसेच आमचे मोदी विभागातील सर्व मित्रमंडळ आणि अष्टपूजा मंडळ, जय हिंद तालीम, अजून जयशंकर तालीम व इतर सर्व मंडळाचे आम्हाला सहकार्य करतात, तरी आम्ही त्यांचं स्वागत करत.
ज्यांचा महाप्रसाद घेऊन झाला आहे त्यांनी आपली पत्रावळी स्वतः उचलायची आहे.
माझं नाव उमेश
ज्यांचा महाप्रसाद घेऊन झाला आहे त्यांनी आपली पत्रावळी स्वतः उचलायची आहे.
मोदी रिक्षा स्टॉप. आम्ही 15-16 वर्षापासून स्वामी समर्थ पुण्यतिथी इथे एक कमीत कमी 4-5 हजार लोकांचं महाप्रसादाचं वाटप करत आहोत.
मोदी विभागातील इथं राहत असल्यामुळे यांचा उत्सव अतिशय श्रद्धेने, उत्साहाने इथं संपन्न होत असतो आणि अतिशय मनमिळावू सगळेजण उत्साहाने हे कार्यक्रम साजरा करतात. अशा सामाजिक कार्याला तुमच्या शुभेच्छा आहेत.
अक्कलकोट स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे आज. मला मला अक्कलकोटला जाण्याचा काही लाभ मिळाला नाही, पण तो प्रसाद खाण्याचा लाभ मला इथं मिळाल्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि खूप आनंदी आहे की आपल्या मोदी रिक्षा स्टॉपवर एवढं सुंदर नियोजन केलंय प्रसादाचं. अक्कलकोटचं प्रसादाचा प्रसाद असल्यासारखं मला इथं लाभ भेटलाय, त्यासाठी या मंडळाचे मी आभार आहे.
स्टॉपचे सगळे सभे मंडळी वगैरे सगळे राहते, त्यांचा धन्यवाद. एवढ्या वर्षापासून करते, ही फार मोठी गोष्टी आणि प्रसाद सगळ्यांना भेटतो, हे स्वामी समर्थाची कृपा.
वेळाचं चालू आहे आम्ही इथं. आज छान वाटायला लागलं, स्वामी समर्थाचं मंदिरमध्ये आल्यासारखं वाटायला लागलं, छान वाटायला लागलं.
सुमन पांडुरंग देशमुख. मी या सर्व मंडळाचे आभार मानते, कारण हा कार्यक्रम सतत सतत असंच सगळ्या सर्वप्रथम सगळा कार्यक्रम अत्यंत छान आणि अत्यंत सुरक्षित पार पडला.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.